आईसाठी आपल्या मुलाचे दुःख पाहण्यापेक्षा मोठे दुःख जगात नाही. पण जर ते मूल डोळ्यासमोर कायमचे शांत झाले तर? स्वामींनी अशा परमदुःखात आपल्या भक्ताची परीक्षा कशी घेतली? आज आपण स्वामींच्या चरित्रातील ती हृदयद्रावक कथा पाहणार आहोत, जिथे एका आईने आपल्या मृत मुलाला घेऊन थेट स्वामींना हे आव्हान दिले. स्वामींचा प्रतिसाद काय होता हे जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ सोडू नका. ही कथा आहे एका स्वामीनिष्ठ आईची. तिची भक्ती अफाट होती, पण नियतीने तिच्या आनंदावर घात केला. एका क्षणात तिचे लहान मूल शांत झाले, त्याचा श्वास थांबला. आईचे दुःख अनावर झाले. ती डॉक्टरांकडे धावली, पण डॉक्टरांनी हात टेकले. ती ओरडली, स्वामी, तुम्ही कुठे आहात? मी एवढी सेवा केली, त्याचे हेच फळ. तिने कोणतीही बुद्धी न चालवता मृत मुलाला कडेवर घेतले आणि थेट स्वामींच्या झोपडीकडे धावली. तिच्या मनात आता श्रद्धा कमी आणि क्रोध जास्त होता. आईने स्वामींना दिलेले आव्हान: स्वामी, मी तुम्हाला देव मानले. तुम्ही जर खरोखर जगाचे पालनहार असाल तर या मुलाला उठवा, नाहीतर आज मी तुमच्या चरणांशी या मुलासोबत माझाही जीव देईन. हे आव्हान म्हणजे स्वामींच्या गुरुपदावर विश्वास ठेवणे होते. स्वामी शांत राहिले. त्यांनी डोळे उघडले नाहीत. आईच्या क्रोधाची आणि दुःखाची परीक्षा स्वामींनी घेतली. आईचे मन अधिकच संतापले. आजूबाजूचे भक्त घाबरले. आई स्वामींना शिव्या देऊ लागली. हे दृश्य अत्यंत नाट्यमय आणि भावनिक होते. स्वामींची परमकृती. स्वामींनी मौन सोडले. फक्त एकदा मुलाकडे पाहिले आणि शांतपणे म्हणाले, बाळा उठ, आईला त्रास देऊ नकोस. त्याच क्षणी मुलाने हालचाल केली. त्याने डोळे उघडले आणि आईकडे पाहायला सुरुवात केली. हा होता साक्षात मृत्यूवरील स्वामींचा विजय. आईला काय घडले हे कळायला वेळ लागला नाही. ती आनंदाने मुलाला कवटाळून रडली आणि तात्काळ स्वामींच्या पायावर पडून क्षमा मागू लागली. स्वामींनी त्या मातेला शिकवले, भक्ती ही आव्हान आणि क्रोधातून नाही, तर फक्त श्रद्धेतून निर्माण होते. माझा भक्त संकटात असेल तर मी मृत्यूलाही मागे वळवतो. अंतिम संदेश: तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या संकटातही स्वामींना आव्हान देऊ नका, तर फक्त श्रद्धा ठेवा. हा व्हिडिओ लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करा. अशाच व्हिडिओसाठी Udaan Marathi Officialला सबस्क्राईब करा. तुम्हाला.